नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी. आज आपण ऊस पाचट व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत आणि मी स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. यामध्ये आता असं झालंय की ऊस पाचट व्यवस्थापन कशासाठी करायचं किंवा ऊसाचा पाला जे आहे ते शेतकरी मोठ्या प्रमाणात जाळतात आणि त्याची आपल्याला बारीक कुट्टी करायची आहे. तर आता आपल्या त्याच्या अगोदर आपण कुट्टी करण्यापूर्वी मी आपणास एक कल्पना देतो की हे जे कडबा पालाकुट्टीचं मशीन आहे हे महाराष्ट्र शासन कृषी विभाग याच्याकडून याला अनुदान दिलं जातं. जर तो शेतकरी अल्पभूधारक आणि महिला किंवा अपंग तसेच अनुसूचित जाती जमातीतील असेल तर त्याला 1.25 लाख रुपये अनुदान दिलं जातं आणि जर बहुभूधारक शेतकरी असेल तर त्याला आपण 1 लाखापर्यंत अनुदान देतो. आता या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे, कुट्टी कशी करतं, बहुसंख्य शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की ही कुट्टी व्यवस्थित होते का, तर याची एक नंबर कुट्टी होते. तर काय होतं की याच्या खाली आपण बघू शकतो की याला मोठे मोठे थ्रेड आहेत आणि यामध्ये जो पाला आहे तो एअर हवेच्या माध्यमातून तो पाला सक करून घेतला जातो आणि मग त्याची कुट्टी केली जाते बारीक, त्यामुळे एकदम बारीक असा पाला चुरा होतो. आता आपण त्यानंतर आपण त्याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे आपण प्रात्यक्षिक या फील्ड क्षेत्रामध्ये आपण पाहणार आहोत. तर या शेतामध्ये आपण जी पालाकुट्टी करणार आहे, एका मी शेतकऱ्याला भेटल्यानंतर प्रश्न उपस्थित केला की आपण ही पालाकुट्टी केली पाहिजे, हा पाला जाळला नाही पाहिजे. तर त्या शेतकऱ्यांनी मला पुन्हा प्रश्न उपस्थित केला की जाळल्यानंतर सुद्धा याची आपली राखच होणार आहे आणि पाला कुजवल्यानंतर सुद्धा हिची मातीच होणार आहे, मग या दोन्ही गोष्टी करायच्या असल्या तर जाळल्याला चांगला आहे. त्या असं शेतकऱ्यानंतर त्याचे काय फायदे आहेत, यामध्ये आपण पहिला फायदा, आपण जर पालाकुट्टी केला तर पहिला फायदा काय होतो, तर ह्या फायदा असा होतो की पालाकुट्टी केल्यामुळे आपल्याला जे पाणी द्यावं लागतं ऊसाला ते किमान 1 महिना जरी पाणी नाही दिलं तरी ते मॉइश्चर आर्द्रता पकडून ठेवतो पाला, त्यामुळे पाण्याची गरज पडत नाही. दुसरा मुद्दा असा होतो की आपण जो पाला आपण कुट्टा करणार आहे हा कुट्टा केल्यानंतर आपण पाला कुजवायचा आहे. मग कुजवायचा कसं, तर आपण एकरी 4 बॅगा स्पीड कंपोस्ट आणि एक युरियाची बॅग वापरली तर चांगली ही पाल्याची कुट्टी होते. चांगली पाल्याची ही कुट्टी केल्यानंतर याचा फायदा असा होतो की जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढतो. मग लोकांना सेंद्रिय कर्ब म्हणजे काय हाच विषय माहित नसतो. सेंद्रिय कर्ब म्हणजे जमिनीत जे आपण ह्या पाला कुजवणार आहे त्याचे अवशेष तयार होऊन इथं जीवाणूंची संख्या वाढणार आहे. जीवाणूंची संख्या वाढली की ऑटोमॅटिकच याचं सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. मग जमिनीचा सेंद्रिय कर्ब किमान 1 पेक्षा जास्त पाहिजे तरच आपली जमीन ही जिवंत जमीन राहते. त्यानंतर लोक म्हणायला लागले की हा कुट्टी केली ठीक आहे, पाण्याचं व्यवस्थापन झालं, पाला कुजला, सेंद्रिय कर्ब वाढला, सेंद्रिय कर्ब जमिनीतला वाढला, पण पुढचा आमचा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला की साहेब यामुळं तण वाढतंय, घुशी उंदरं लागते ते आमच्या जमिनीला, मग ह्याचं काय करायचं? तर पाला कुजवल्यामुळं ही घुशी लागायचं आणि उंदरं लागायचं काय हा प्रश्न निर्माण होत नाही, पण तण व्यवस्थापन हा सगळ्यात मोठा विषय निर्माण होतो. पण या तण नियंत्रण कसं होतं यातलं पाला कुट्टी केल्यानंतर? कारण जमिनीवरती पाला एकसारखा अंतरला जाणार आहे कुट्टी केल्यामुळं, आणि तो कुट्टी केलेला पाला जो आहे तो तिथं खाली त्याच्या खाली जे तण आहे ते आपसूक ते पाणी दिल्यानंतर ते दडपलं जाणार आहे, त्याला वर येता येणार नाही. पण लोकांचा पुन्हा प्रश्न उपस्थित झाला की साहेब, ह्याच्या वर जी तण आलेलं आहे ते तण उगवून येत आहे, तर आपण जी जैविक जीवाणू वापरतोय त्यामुळे पाला कुजणार आहे, त्याच्यासोबत ही तणाच्या बिया सुद्धा कुजल्या जातात, त्यामुळं पूर्णपणे 100% या जमिनीचं आच्छादन होतं. तर एका एकरामधून आपणास मी सांगू इच्छितो की 5 टन हे खत तयार होतं पाला कुजल्यामुळं. तर आज मार्केटमध्ये गेलो आपण, समजा आपण एखादी ट्रॉली विकत घेतली तर 7,000 रुपये खर्च होतो, मग ते तर आपसूक शेतकऱ्याचं 7,000 रुपये वाचणार आहेत. पाण्याला जे लागणारा येणारा खर्च आहे, विजेचा येणारा खर्च आहे, त्यानंतर मजुराचा होणारा खर्च आहे, हा पूर्ण खर्च वाचला जातो यामध्ये. त्यामुळे जवळपास शेतकऱ्याचं एकरी 20-25 हजार रुपये यातून वाचतात. त्यामुळे मी शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण पाला न जाळता एकाड एक सरीत पाला दाबून घेऊन कुट्टी करून त्याचं योग्य प्रकारे विल्हेवाट, योग्य प्रकारे आपण पाला कुजवला तर आपसुकच शेतकरी हा सुद्धा नफ्यात येणार आहे आणि शेतकऱ्याला 4 पैसे त्याच्याजवळ राहणार आहेत आणि जमीन ही आपली कायमस्वरूपी जिवंत राहणार आहे. धन्यवाद.